नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांची लाडकी जोडी म्हणजे मथुर आणि कॉकटेलना आज दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले आणि आज फायनलचा गुलाल घेतला. बरेच दिवसाची राहुलभाई यांची अपेक्षा होती मथुरने पुसेगावचा गुलाल घ्यावा आणि आज इच्छा पूर्ण केली आज गुरु शिष्याच्या जोडी.
मथुरने आज खरोखर मथुर आणि कॉकटेलने पूर्ण इच्छा केली माझी, कारण की आज जी महाराष्ट्राची आपल्या देशातील बैलगाडा क्षेत्रातील जी पंढरी आपण समजतो आणि मानतो, आज त्या पंढरी नगरीमध्ये आज आम्हाला 2 नंबर भेटला, त्यामध्ये आम्ही खूप खुश आहे ना. जे पण स्पर्धेमध्ये जेवढ्यांची नंदी पळाले, एक गटापासून 12 गटापर्यंत ज्यांचे पण नंबर झाले त्यांना सगळ्यांना मी माझ्याकडून आणि कॉकटेलकडून आणि मथुरकडून ना पिंटू भाऊकडून शुभेच्छा देतो.
सर्व मैदानं झाली, एवढंच मैदान राहिलेलं मथुरच्या गुलालाचं फक्त बस.
आज याही मैदानामध्ये गुलाल भेटला, आम्ही खुश आहे, आनंदित आहे, कारण की आज इथे गुलालात राहणं मोठी गोष्ट आहे आणि आज गुलालात राहिलो, खूप आनंद आहे.
हां,
दादा, एकाच महिन्यामध्ये आपल्या मथुरनं दोन हिंद केसरीचे गुलाल घेतलेले, काय सांगचाल त्याच्याबद्दल?
आनंद आहे. आज दुःखाच्या डोंगरातून मथुर बाहेर येऊन आज लंपीच्या आजारातून बाहेर निघून पळतोय, ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
लंपीमधून बाहेर आला.
तो जिद्दी आहे ना, माझ्यासाठी तो पळतो आणि पळत राहणार.
दादा, आज सकाळपासूनच चाहत्यांची तुम्हाला भेटण्यासाठी भरपूर गर्दी होती, बेळगावहून सुद्धा चाहते आलते.
त्यांचा आशीर्वाद असतो, त्यांचे जे होप्स असतात आमच्या पाठीशी आणि मथुरच्या पाठीशी, त्या होप्समध्ये आम्ही खूप त्याच्यामध्ये आम्हाला ताकद येते का नक्कीच मथुर त्यांच्या आशीर्वादाने गुलालामध्ये राहील असं दिसून येतं.
पिंटू शेठ दुपारीच म्हटलेले की वडकी मैदानापूर्वीच या मैदानाचा पायरा झालेला, खरं आहे का ते?
आमचं घर आहे, आम्ही कधीही काहीही करू शकतो.
हां,
आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे. एकामेकीच्या नंदी आम्ही कधीही गोट्यातून सोडून आणू शकतो. आता याच्या पलीकडे आम्ही जास्त काही सांगत नाही.
आणि आणि
आमचे एकदम कुटुंब म्हणजे कुटुंबासारखे संबंध आहेत. नंदी येतील जातील पलतील, पण याच्या पुढे पण आमचे संबंध राहतील.
आणि दादा,
आपण असं म्हणू शकतो की आज घरचाच साज पळालाय.
घरचे साथ पळाले, आनंद आहे,
आणि जेव्हा जेव्हा ही जोडी पाहिले तेव्हा गुलाल घेतला या जोडीने.
गुलाल घेतलेला आहे आणि जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहे सगळ्यांना खुश केलेला आहे.
दादा, आजच्या ह्या गुलालाचा
आज कॉकटेलनी डावा खांदा टाकून सुद्धा आज 2 नंबर केला, मोठी गोष्ट आहे. सगळ्यांची तीच भूमिका होती. उजवा खांदा असता तर अजून जोशामध्ये काम केलं असतं, स्पीड अजून लागला असतं.
स्पीड अजून जास्त लागला.
तरी माझं चालू होतं का मी डावा खांदा मथुरला आणि उजवा खांदा कॉकटेलला देऊन फायनल करायची होती, पण सगळ्यांचं म्हणणं असं आलं का आपण जशी आहे तशीच गाडी पळवूया.
दादा, आता सहकारी फार महत्वाचे असतात. तुमच्या ह्या यशाचे खरे शिल्पकार आपण सहकारी म्हणून
सगळ्यांचा आपण विचार घेतला पाहिजे. समीर भैया असतील, पिंटू भाऊ असतील, पिंटू भाऊची टीम असेल, बाकीचे आमचे सगळे जे साखरवाडीचे पोरं असतील, पुण्यातले पोरं असतील, सगळ्यांचा आमचा मोठा ग्रुप आहे. आमच्या महाराष्ट्रातील कल्याण डोंबिवली मुंबईचे पोरं आहेत, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांचा विचार घेऊनच करतो, कारण की ते आपल्या खांद्याला खांदा लावतात. शुभम झाला, गौरव झाला, सगळ्यांना आम्ही सगळ्यांचा विचार घेऊनच काम करत असतो.
दादा, नेरला बैल होता आपला मथुर, समीर दादांबद्दल काय सांगाल? पूर्ण म्हणजे एक प्रकारे जबाबदारी दिलेली त्यांच्यावर तुम्ही.
त्यांच्या समीर भैयावर कुठली बी जबाबदारी दिली तर तो प्रामाणिकपणे समीर भैया करत राहतात. आज त्यांच्यावर विश्वास आहे म्हणून त्यांच्या घरी बैल पाठवला, माझा नंदी पाठवला. आता उद्या जाईल मथुर घरी, मग घरनं पिंटू भाऊ जेव्हा फोन करतील तेव्हा इकडे मुंबई वापस साताऱ्याला घाटावर आहे.
म्हणजे म्हणजे आता मुंबईला बिंजोडला रवाना होणार
मुंबईला हा रवाना, कारण की आता आमच्याकडे असं असतं, जेव्हा पुसेगाव होऊन जातं, पुसेगावच्या नंतर मग डायरेक्ट जेवढे पण नंदी असतात सगळे मुंबईला उतरतात. म्हणजे घाट आजपासनं घाट संपला, आता मुंबई हे शर्यती क्षेत्राची पंढरी आहे. मग ते आमच्याकडे मुंबईमध्ये चालू होतं, पण मुंबईपेक्षा मला जशी मुंबईला मजा येते तशी इकडे सुद्धा खूप मजा येते. कारण की इकडे कसा जो जिता हो सिकंदर, ज्याच्यात दम आहे तो पळून जिंकणार. मुंबईमध्ये अर्धी पब्लिक कधी कधी मधीत येते, कधी कधी त्रास देते, पण आता अटी नियम चांगल्या संघटनेने काढल्यात, शिस्तबद्ध मैदानं होतात, आनंद आहे.
आहे. दादा, घरी काय आनंद आहे? घरी कॉल झाला काय?
घरी कॉल झाला लगेच, गाडी झाल्या झाल्या.
हा,
आधी तर आम्हाला वाटली का बकासूरची गाडी फॉल दिली, त्याच्यानंतर आम्हाला वाटलं का आमचा एक नंबर आहे, पण आम्ही बघितल्या गाड्या द्रोणच्या एकदम 19-20 झाल्या. आज जो नियम आहेत, ज्या अटी आहेत त्या अटीनुसार जे आम्हाला नियम भेटला या संघटनेकडून आम्ही त्याच्यामध्ये खुश आहे ना, आम्हाला त्याच्यामध्ये आनंद आहे. आम्ही गर्वाने सांगू शकतो आम्ही 2 नंबर केला. जरी 3 नंबर केला असता तर 3 नंबर बोललो असतो, 4 नंबर असता 4, दहावा आला असता तरी दहावा बोललो असतो आम्ही. आम्हाला आमच्या बैलांवर खूप विश्वास आहे, आमच्या नंदींवर विश्वास आहे. आम्हाला माहिती आहे येणाऱ्या काळामध्ये आम्ही होत्याचा नव्हता करू शकतो, एवढी धमक आहे आमच्या नंदीमध्ये.
दादा, आज या आनंदाच्या क्षणी आपल्या जुन्या मित्राची स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांची उणीव भासते का तुम्हाला?
निंबाळकर सर एक खूप दोस्ती माझी आणि त्यांची खूप वेगळी होती. त्यांच्यासारखा व्यक्तिमत्व या शर्यती क्षेत्रामध्ये नाही होऊ शकत. पण येणाऱ्या काळामध्ये जेव्हा जेव्हा जिथे मथुर राहील मैदानाला तिथे मी निंबाळकर सरांचा उल्लेख आणि त्यांचा आशीर्वाद नक्कीच घेत राहील.
पिंटू शेट पण आहेत आपल्या समवेत.
बोला की. हां, ऐका, बाईट देतोय मी, बोला की.
पहिल्यांदा अभिनंदन, थोडक्यात घेतो मी आता. काय सांगाल या बैलगाडी क्षेत्रातल्या मित्राबद्दल काय सांगाल तुमच्या?
म्हणजे एक पाण्यासारखं आहे, जसं वरून बघितलं खाली तळापर्यंत सारखाच आहे.
हा
म्हणजे असं काय त्यात मध्ये रंग वगैरे भरत नाही. आजकाल बैलगाडी क्षेत्रात भरपूर रंग भरले जातात, म्हणजे एक विचारतात एक करतात, तसं काय नाही.
हा,
शब्द दिला विषय संपला, पक्का माणूस आहे, शब्दाचा पक्का राहुल दादा.
आज आनंद किती आहे, चेहऱ्यावरती दिसतोय आनंद. आणि
आनंद म्हणजे एवढा आनंद आहे, जे गुलाल घेतला तिथं आमचा आनंद भरपूर म्हणजे हे झाला आम्हाला. म्हणजे गुलालाची अपेक्षा होती, कारण की कॉकटेलचा पण इथं गुलाल झाला नव्हता आणि तो सुद्धा म्हणजे गुरुच्या हाताने गुलाल झाला शिष्याचा, ही मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
करंजे पुलला ही जोडी पाहिलेली, प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडलेलं त्यावेळेस आणि आज पण ते स्पीड लागलं म्हणावं लागेल.
100% ते स्पीड लागलं. म्हणजे की गाडी तेव्हाच पण अशी पळाली होती की सेम अशी गाडी पळवली होती. छान गाडी पळाली आणि एकदम म्हणजे गाडी पळतीच आपली ती व्यवस्थित.
आणि राहुलबाईंनी आत्ता सुखद धक्का दिलाय की बिनजोडला पण कॉकटेल आणि मथुरची जोडी एकत्र पाळताना पाहायला नाही मिळणार आहे आपल्याला.
शुभम जवळ निरोपच दिला आहे, रातची बिनजोड ठरली तरी पाठ बैल तिथं येईल. त्यामुळे काय विषय नाही असं की आमचं घरची बैल आहे, निम्म्या रात्रीला फोन केला तरी बैल निम्म्या रात्रीला जाणार तिकडे.
धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच भविष्यामध्ये ही जोडी गुलाल घेत राहील. धन्यवाद.